सेलू शहरातील परभणी रस्त्यावर असलेल्या न्यू लक्की या दुकानात अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडून नऊ हजार रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याची घटनेप्रकरणी मंगळवार तीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर असलेल्या प्रकाश साळुंखे यांच्या मालकीच्या दोन मजली शटरच्या गाळ्यामध्ये असलेल्या न्यू लक्की नावाच्या इलेक्ट्रिक दुकानात दुरुस्ती व चार्जिंगसाठी ग्राहकांनी टाकलेली बॅटरी व स्टार्टरची ज्याची किंमत नऊ हजार रुपये आहे, असा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी एकोणतीस जानेवारी रोजी रात्री नऊ ते तीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठच्या दरम्यान लंपास केला आहे. न्यू लकी दुकानचे मालक फहीम खान, नईम खान, वय अडतीस वर्षे, राहणार मौलाना आझाद नगर, सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी भादवी अन्वये अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उस्मान शेख हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान चोरीच्या या घटनेनंतर परभणीहून श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते.